नमस्कार, मी Prachi. Welcome back to the Giving Soul. आपली विवाह सिरीज चालू आहे आणि त्याच्या प्रत्येक भागात आपण वेगवेगळ्या विधींची माहिती, त्यांचं महत्त्व आणि विधी केले जात असताना गायल्या जाणाऱ्या पारंपरिक ओव्या, विहीण, मंगलाष्टक असं एक एक गाणी पण बघत आहोत. तर तुम्हाला ही सिरीज जर आवडत असेल तर तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ही सगळी माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी सगळ्यांना शेअर पण करा.
तदेव लग्नं सुदिनं तदेव.
तर याच्या मागच्या भागात आपण अजून काही विधींची माहिती बघितली होती आणि ह्या भागात आपण लग्नाच्या मुहूर्ताचं महत्त्व जाणून घेणार आहोत. नंतर येतो लग्नाचा मुहूर्त. या मुहूर्तावर वधूवरांनी एकमेकांना हार घालावे आणि या मुहूर्तावर म्हणजे लग्न लागण्याची जे काही वेळ दिलेली असते तो शुभ मुहूर्त आधीच शोधून ठेवलेला असतो. तर या शुभ वेळेत वधूवरांनी एकमेकांना बघावं आणि त्यांचं पुढील आयुष्य खूप सुखासमाधानाचं आणि आनंदाचं जावं अशा हेतूनी ती मुहूर्ताची वेळ बघितलेली असते. त्यामुळे या मुहूर्ताचं एक विशेष महत्त्व असतं. आणि या मुहूर्ताच्या आधी वधूने गौरीहराची पूजा करायची असते. वस्त्रालंकारांनी सुशोभित अशा वधूनी संतती आणि सौभाग्यासाठी गौरी आणि हराची पूजा करायची असते. आणि ही पूजा करत असताना एक मंत्र म्हणतात, तो आता आपण ऐकूया.
गौरीहरं महेशानं सर्वमङ्गलदायक, पूजां गृहाण देवेश सर्वदा मङ्गलं कुरु. देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनी, विवाहभाग्यम् आरोग्यं पुत्रलाभं च देहि मे.
तर गौरीहर पूजनाच्या वेळेस हा मंत्र म्हणण्याची किंवा गौरी गौरी सौभाग्य दे, आलेल्या अतिथीला आयुष्य दे अशी प्रार्थना करण्याची रूढी आहे.
चारी वेद.
तर ही पूजा किती वेळ करायची असते गौरीहराची? तर मुहूर्ताची वेळ येईपर्यंत वधूनी गौरीहरापुढे ही प्रार्थना करत बसायचं असतं आणि मुहूर्ताची वेळ जवळ येईल तेव्हा आणि गुरुजी सांगतील तेव्हा वधूचा मामा तिला गौरीहरापुढून बोहल्यावर नेतो आणि मुहूर्त जसा जसा जवळ येईल तसं गुरुजी मंगलाष्टक सुरू करतात आणि बाकीचे नातेवाईक किंवा इतर जे लोक आलेले असतात तेही हौसेनी मंगलाष्टकं म्हणतात. तर आता आपण लग्नात म्हणली जाणारी मंगलाष्टक ऐकूया.
चारी वेद समस्त शास्त्र रचना, त्या दिव्य साऱ्या स्मृती साफल्ये स्मृती पुराण सहिता देती जया संमती. तो हा प्रीती पुनीत शोधुनि विधी मांगल्य रत्नाकर कल्याणार्थ यशवंत करिदे तो देवकी साकर. शुभमंगल सावधान.
गजानना वंदुनी स्मरूया त्याचे सुंदर ध्यान. गजानना वंदुनी स्मरूया त्याचे सुंदर ध्यान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. मंडपात सनईचे सूर बरसू लागले, स्वागत करण्या विहीण व्याही दारी थांबले. आप्त इष्ट ही प्रेमे जमले करण्या कौतुक महान. आप्त इष्ट ही प्रेमे जमले करण्या कौतुक महान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
वधू राहिली उभी घेऊनी हाती वरमाला, नवरदेव हे अधीर अंतरी घटिका भरण्याला. प्रभू कृपा लाभुनी होऊ दे जीवन तुमचे छान, प्रभू कृपा लाभुनी होऊ दे जीवन तुमचे छान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. दोन कुळांचे नाते जुळता सार्थक कर्तव्याचे, वधूवरास आशीर्वचन देती मांगल्याचे. पवित्र नात्यासाठी हे अनमोल कन्यादान, पवित्र नात्यासाठी हे अनमोल कन्यादान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. विवाह घडता जीवन रेशीम धाग्यांनी गुंफिले, प्रीतीचे हे सूर राहू दे सतत असे जुळलेले. विसरू नका हे नाते ठेवा सप्तपदीचे भान, विसरू नका हे नाते ठेवा सप्तपदीचे भान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. सावधान. शुभमंगल सावधान.
शिवाय मंगलाष्टकांचाही सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, तोही तुम्ही ऐकू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर ह्या भागात आपण मुहूर्ताचं महत्त्व आणि मंगलाष्टकं बघितली. आता ह्याच्या पुढच्या भागात आपण कन्यादानाच्या विधीविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही ही सिरीज अशीच बघत राहा आणि जर हे चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.